तोगराळी गावातील ब्रिज खाली कल्याण नावाचा मटका जुगार खेळवणाऱ्या इसमावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. पोलीस कॉन्स्टेबल गजानन अमोकसिद्ध गायकवाड यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आरोपी दत्तात्रय कोंडीबा गायकवाड, वय वर्ष अडोतीस, राहणार हणमगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी स्वतःच्या फायद्याकरिता तोगराळी गावातील ब्रिज खाली येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून चोरून पैशाची पैज लावून कल्याण नावाचा मटका लिहून घेत होता. तो वळसंग पोलिसांना रोख रक्कम तीनशे तीस रुपये व चिठ्ठीसह मिळून आला आहे. म्हणून सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम बारा अ प्रमाणे वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक पवार हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.